आरोपींची धिंड. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. रील्स काढणे भोवले, पाच जण ताब्यात. उपनगर पोलिसांनी केला गुन्हा दाखल. रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून साम्राज्य निर्माण करणारे तसेच परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या जेल रोड परिसरातील कॅनल रोड, आम्रपाली झोपडपट्टी भागात राहणाऱ्या पाच जणांच्या टोळीविरुद्ध उपनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून परिसरात धिंड काढली आहे. उपनगर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे रील्स बनवून दहशत निर्माण करून आपले साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांनी चांगला दणका दिला आहे. नाशिक की गुन्हेगारी जानलेवा है रे अशा प्रकारचे रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कॅनल रोड, आम्रपाली नगर झोपडपट्टी येथील पाच युवकांविरोधात सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या शहरात सोशल मीडियावर रील्स व्हायरल करणाऱ्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आलेले आहे. उपनगर पोलीस ठाण्यातील कर्मचारी गौरव गवळी सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये इन्स्टाग्रामवर माहिती घेत असताना उपनगर कॅनल रोडवर असलेल्या आम्रपाली नगर येथील संशयित युवक सोहेल सलीम पठाण याच्या इन्स्टाग्रामवर दोन व्हिडिओ अपलोड करण्यात आले होते. यामध्ये चार ते पाच युवक व्हिडिओमध्ये "नाशिक की गुन्हेगारी जानलेवा है रे, गुन्हेगारी की बात मत कर मेरे सामने, चांगल्या चांगल्याचा काढला मी घाम रे, तेरे बाप को पूछ मेरा नाम रे" आदी धमकीचा आवाज समाविष्ट करीत सोशल मीडियावर नाचताना दिसून येत आहे. तसेच नाशिकची गुन्हेगारी किती धोकादायक आहे, त्याची समाजामध्ये किती दहशत आहे हे दर्शवून समाजामध्ये भीतीयुक्त वातावरण निर्माण करीत शांतता भंग केल्याचा प्रकार केला असल्याने पोलिसांनी सोहेल सलीम पठाण वय 21 वर्ष, गौरव गणेश भांबरे वय 19 वर्ष, आदित्य गजानन आहिरे वय 19 वर्ष, किशोर संजय चव्हाण वय 19 वर्ष, विनोद मधुकर घुगे वय 19 वर्ष, राहणार आम्रपाली नगर, गोसावी मळा समोर, कॅनल रोड, उपनगर, नाशिक या युवकांना ताब्यात घेतले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या युवकांची परिसरातून धिंड काढण्यात आली. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. दरम्यान पोलिसांनी गुंडगिरीविरुद्ध सुरू केलेल्या या मोहिमेचे शहर व परिसरात नागरिकांकडून जोरदार स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सुरू केलेल्या या मोहिमेबद्दल त्यांच्या समर्थनार्थ नाशिक रोड परिसरात ठिकठिकाणी बॅनर व फलक लावण्यात आले आहेत.
सोहेल पठाण. मी इंस्टाग्रामवरती गुन्हेगारी प्रकाराची रील बनवलेली, त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली. आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची रील कधी टाकल्या जाणार नाही. अशी चूक आमच्याकडे कधी होणार नाही. कुठल्याही प्रकारचा गुन्हा करणार नाही. कधी कोणता गुन्हा आमच्याकडनं घडणार नाही.